आणि त्यांना राग आला.
आज जातीयांत संघर्ष समितीतर्फे सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुका नागणसूर या गावी भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची गेले 5-6 वर्षे त्या स्थानिकांनी तिथून पाठपुरावा करून देखील तिथली स्थानिक ग्रामपंचायत ही त्यांना वेळोवेळी त्यांचं निवेदन नाकारलेलं आहे आणि त्यांनी प्रशासनाची परवानगी देखील घेतलेली असताना देखील काही हुल्लडबाज गावकरी गुंड लोकांनी देखील त्या तिथल्या दलित समाजावरती अन्याय, सातत्याने अन्याय करत आहेत तिथले लोक. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेवरती आज संपूर्ण देश नव्हे तर जग चालत आहे, तरी देखील बाबासाहेबांना त्यांनी बाबासाहेबांची मिरवणूक काढण्यासाठी त्यांनी विरोध करत आहात. ही अतिशय निंदनीय, अख्ख्या महाराष्ट्राला काळीमा बसणारी ही गोष्ट आहे. जर येत्या काळात त्यांनी जर ह्या पवित्रा जर मागे घेऊन संपूर्ण दलित समाजाची माफी नाही मागितली आणि तिथल्या दलित बांधवांना जर मदत नाही केला तर जातीयांत संघर्ष समितीतर्फे आम्ही तीव्र आंदोलन महाराष्ट्रभर छेडू असे आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
आज जातीयंत संघर्ष समितीच्या वतीने माननीय निवासी उपजिल्हाधिकारी आदरणीय मनीषा कुंभार मॅडम यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यामध्ये नागणसूर गावामध्ये आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मिरवणुकीला परवानगी मिळत नाही. ही अत्यंत असंवैधानिक आणि माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. म्हणून याच्या विरोधात त्याचा निषेध करत आम्ही निवेदन दिलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये त्या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर आम्ही मिरवणुकीच्या माध्यमातून करणार आहे आणि त्याला परवानगी प्रशासनाने दिली पाहिजे. समजा परवानगी प्रशासनाने नाही दिलं तर आम्हाला लोकशाही मार्गाने त्या ठिकाणी अनेक प्रकारचे आंदोलन करावं लागतील, असा इशारा देखील आज या ठिकाणी देण्यात आलेला आहे.